मोबाईलसाठी सर्वत्र जागरूकता झालेली आहे आणि आम्ही सुद्धा मोबाईल तिथे जे बंदोबस्ताचे पोलीस अधिकारी कर्मचारी आहेत ते सर्वांना आम्ही सांगणार आहोत ते मोबाईल कोणी घेऊन जाऊ नये, अलाउड नाही करणार आहोत.
एक पोलीस कर्मचारी निलंबित झाला.
हम्म.
मोबाईलमध्ये जे मतपत्रिकेमध्ये जे त्याने व्हायरल केले मुंबईमध्ये.
ते म्हणजे मुंबईचं प्रकरण आहे.
मुंबईचं प्रकरण ते आजच्या मतदारसंघाची
कर्मचारी आहे ते तिथं गुन्हा गुन्हा तिकडे झाला, गावदेवी पोलीस स्टेशन तिथे झाला गुन्हा, गावदेवीला आहे.
म्हणजे सतरा
या इलेक्शन पिरियडमध्ये आपल्याकडल्या काही पोलिसांकडनं काही कुठं गैरकृत्य काही झाल्याचा काही प्रकार समोर आला का?
अ, पोलिसांकडून एक कर्मचारी नेकनूर एस एस टी पॉईंटवर ॲबसेंट होता, विदाऊट
परमिशन
परमिशन, म्हणजे ॲबसेंटच होता तो, गैरहजर होता. त्याच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे.
कधी?
एक आठवडा झाला.
नाव सांगता येईल?
नेकनूर इंगळे इंगळे देतील नाव नंतर, मला नाव नाही आठवत, नेकनूरलाच आहे.
सुदाम शेलार, सुदाम शेलार, सुदाम शेलार नाव.
सर, आचारसंहिता म्हणजे हे सगळं आता दोन दिवस महत्वाचे आहेत उमेदवारासाठी, पक्षांसाठी. पैशाचं मोठ्या प्रमाणात वाटप होत असं असं म्हणतात आम्ही काय, तर त्या दृष्टीनं काही पोलीस
आता आज रोजी प्रचार संपून जाईल. तर प्रचार संपून झाल्यावर सर्व आम्ही पोलीस कर्मचारी आता जे आता कोणी कुणाला आता रात्री बेरात्री फिरता येणार नाही, तर आम्ही पूर्ण नाईट पेट्रोलिंग जास्तीत जास्त स्टाफच्या नाईट पेट्रोलिंग आता लावलेली आहे. आणि तुम्ही म्हणता त्या प्रकारे कोणतेही प्रकार होऊ नये यासाठी पूर्णतः दक्षता घेण्यात येईल.
रात्री अपरात्री फिरता येणार नाही म्हणजे कुणाला फिरता येणार नाही, किती लोकांना, असं काय?
प्रचार रात्री अपरात्री तसे आता आपण दुकानं वगैरे अकरा साडे अकराला आपण बंदच करत आहोत. आणि हे कुणी आम्हाला आता काय होतं, संबंधित आता जागरूकता झालेली आहे, संबंधित कोणी फिरलं तर आपोआप फोन वगैरे असे सुरू होतात. कोणीही प्रचार करण्यासाठी काय फिरलं तर फोन वगैरे सुरू होतात. माहिती मिळताच त्वरित कारवाई करण्यात येईल. आणि आमचे आम्ही पण आमची पेट्रोलिंग अशा पद्धतीने ठेवली आहे की कुणाच्या माहितीची आम्ही वाट पाहणार नाही, आम्ही आमची कारवाई करणार.
लोकांना जर एखादी तक्रार करायची असेल तर त्यांना कुणाकडे करावी?
लोकांना तक्रार आमचे मोबाईल आहे सगळ्यांचे येत आहेत आमच्या मोबाईलवर फोन. डी ओ कलेक्टर साहेबांची त्यांच्या ऑफिसची यंत्रणा आहे, एस एस आणि बाकी एकशे बारा डायल एकशे बारा आहे, तिथे फोन केला तरी तात्काळ रिस्पॉन्स मिळेल. आणि कोणत्याही आपल्या पोलीस अधिकारी ज्या ज्या पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी एस डी पी यांना फोन केला तरी त्याची तात्काळ दखल घेतली जाईल. म्हणजे आम्हाला तर फोन येत आहेत सारखे, त्याच्यावरून पब्लिक म्हणजे लोकांमध्ये जागरूकता अवेअर आहे असे लक्षात येते मोठ्या प्रमाणात.
अठरा प्लस चार जे दाखल झाले ऑफेन्सेस आतापर्यंत अठरा.
बाहेरून आलेला एक पोलीस उपअधीक्षक आहे आणि इतर स्टाफ देण्यात आलेला आहे. अशा प्रकारे आपली ही तयारी आहे. बाकी डिटेल तुम्हाला प्रेस नोटमध्ये.